राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
नवसाला पावणारी पनवेलची आई माऊलीचा नवरात्र उत्सव आमदार विक्रांतदादा पाटील प्रतिष्ठानच्या आयोजनात मातृशक्तीचा गौरव. पनवेल भक्तांच्या नवसाला पावणारी म्हणून प्रसिद्ध असलेली पनवेलची आई माऊलीचा शारदीय नवरात्र उत्सव यंदा आमदार विक्रांतदादा पाटील प्रतिष्ठानच्या वतीने भक्तिभावाने आणि विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा केला जात आहे. 26 वर्षाच्या परंपरेनुसार यंदाही उत्सवाला मोठ्या संख्येने भाविक उपस्थित राहत असून आई माऊलींच्या दर्शनासाठी परिसरातील भाविकांची गर्दी होत आहे. प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित या नवरात्र महोत्सवाचा विशेष आकर्षण म्हणजे नवदुर्गाचा व मातृशक्तीचा सन्मान हा उपक्रम. समाजात विविध क्षेत्रातील मोलाचे योगदान देणाऱ्या महिलांना सन्मानित करून स्त्रीशक्तीचा गौरव केला जात आहे. उत्सवाच्या दरम्यान दांडिया, विविध कलागुण स्पर्धा तसेच भजन धार्मिक आयोजनात करण्यात आले आहे. आई हीच खरी शक्ती, आई हीच प्रेरणा या संकल्पनेतून नवरात्र उत्सवात मातृशक्तीचा सन्मान आयोजन करण्यात आले आहे. महिलांना समाजात सन्मान मिळावा आणि त्यांच्या योगदानाची दखल घ्यावी हा आमचा प्रयत्न आहे, असे मत आमदार विक्रांतदादा पाटील यांनी व्यक्त केले. पनवेल महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतमदादा म्हात्रे यांनी माऊलीचे दर्शन घेतले. बाळासाहेब पाटील यांनी प्रामाणिक मेहनत व त्यांच्या मार्गदर्शनात घडलेले व्यक्तिमत्व विक्रांतदादा पाटील आज आपल्याला आमदार म्हणून पाहायला मिळत आहे, असे मत प्रीतमदादा म्हात्रे यांनी व्यक्त केले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, पनवेल.
नवसाला पावणाऱ्या पनवेलच्या आई मातेच्या दर्शनाला आपण आलात, एकूणच काय भाव व्यक्त कराल या दर्शनानंतर?
नमस्कार. सर्वप्रथम मी आपणा सर्वांनाच रायगडवासियांना मनापासून नवरात्रीच्या शुभेच्छा देतो आणि नवसाला पावणारी आई पनवेलची आणि आमदार विक्रांत पाटील प्रतिष्ठान यांच्या वतीनं अतिशय सुरेख असं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे. आपण बघाल की जसं काही मंदिराची स्थापना इथे झालेली आहे अशा प्रकारचं वातावरण इथे आहे आणि नक्कीच पनवेलकरांसाठी एक वेगळी पर्वणी. जास्तीत जास्त महिलांना इथे वेगवेगळ्या उपक्रमातून इथे खरोखर मला वाटतं त्यांना एक पुढची दिशा देण्याचं काम इथे होतंय. कारण आजच बघितलं की वेगवेगळ्या माध्यमातून महिलांचा सत्कार, मग इथे असणारे आरोग्यदायी कार्यक्रम, इथे असणारे समाजोपयोगी कार्यक्रम हे मला वाटतं आमदार विक्रांत पाटील प्रतिष्ठान मार्फत इथे घेण्यात येत आहेत आणि खरोखर अतिशय भक्तिमय वातावरण इथे आहे. आणि मी आमचे आणि भाजपचे ज्येष्ठ नेते सन्माननीय बाळासाहेब पाटील साहेब देखील इथे आहेत आणि खरोखर त्यांनी जी शिकवण इथे दिलेली आहे त्या पद्धतीनंच इथे या प्रभागात आणि या वातावरणात इथे मला वाटतं इथे दिसतंय, भक्तिमय वातावरण दिसतंय. नक्कीच आम्ही खूप वेळ आधी एकत्र काम केलेलं आहे, तेव्हा आम्ही कॉलेजमध्ये जरी असलो तरी माझे वडील सन्माननीय जय म्हात्रे साहेब असतील, रामशेठ ठाकूर साहेब असतील, बाळासाहेब पाटील काका असतील, या सगळ्यांनी एकत्र काम केलेली मंडळी आहेत. त्याच्यामुळे नक्कीच यांचं मार्गदर्शन हे नक्कीच इथून पुढील काळात आम्हाला अतिशय उपयुक्त ठरेल, याच्यात तीळ मात्र शंका नाही. पुन्हा एकदा नवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आई पनवेल मातेची 26 वर्षाची सेवा या ठिकाणी पाहायला मिळते, पण 26व्या वर्षी विक्रांत दादा या ठिकाणी आमदार म्हणून पाहायला मिळाले, काय भाव?
नक्कीच मी सांगितलं आत्ताच की ज्यांचं मार्गदर्शन जे ठरतं त्याचं ज्वलंत उदाहरण इथे आहे. सन्माननीय बाळासाहेब पाटील काका इथे आहेत आणि त्यांनी केलेली मेहनत आणि त्यांनी केलेली प्रामाणिक मेहनत, या प्रामाणिकतेचंच हे फलित आहे असं माझं जाहीरपणे इथे सांगणं आहे. त्यामुळे मला वाटतं येत्या पुढील काळात देखील काम करण्याची पद्धत बाळासाहेब पाटील काकांकडे बघितलं तर ते कधीही हसतमुख असतात. त्यांच्या चेहऱ्यावर कधी राग पण दिसत नाही आणि कधी अतिउत्सुकता पण दिसत नाही. हे मी उघडपणे सांगतो, कारण पहिल्यापासून आम्ही शाळेपासून त्यांना बघत आलेलो आहे. त्याच्यामुळे त्याचंच हे फळ आहे असं मला जाहीरपणे सांगावं.
नवरात्रीचे 9 दिवस खरं तर आपल्या सगळ्यांसाठीच एक पावन पर्व पनवेल विभागात आम्ही अनुभवतोय. पनवेल विभागाच्या गल्लीबोळात खरं तर आमच्या दुर्गा मातेचं, अंबा मातेचं आगमन झालेलं आहे आणि त्यानिमित्तानं मातृशक्तीसाठी खरं तर एक ऊर्जा देणारं हे पर्व आम्ही मानतो. म्हणजे वर्षभर खरं तर मातृशक्तीची पूजा केलीच पाहिजे आणि या 9 दिवसात मात्र मातृशक्ती खूप मोठ्यावरती रस्त्यावरती असलेली आम्हाला दिसते. त्यामुळे खरं तर एक सगळ्यांसाठीच उत्साहाचं, जल्लोषाचं वातावरण आहे. प्रत्येक ठिकाणी आम्ही जातोय, दर्शन घेतोय आणि खरं तर खूप आनंदमय वातावरण आम्ही सगळे अनुभवतोय. सालाबाद प्रमाणे विक्रांत पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं जो नवरात्री उत्सव साजरा होतो तो पायोनियर विभागात यावर्षी आम्ही साजरा करतोय. सलग 26वं वर्ष आहे आणि त्यामुळे नागरिकांना एक हक्काचा नवरात्री उत्सव 26 वर्ष हा नागरिकांना झालेला नवरात्र उत्सवाचा एक हक्काचा नवरात्र उत्सव म्हणून त्याची ओळख तयार झालेली आहे. आणि त्यामुळे प्रत्येक जण या ठिकाणी येतोय. 9 दिवस वेगवेगळ्या कार्यक्रमांची मेजवानी आहे. मग आमच्या माता भगिनींसाठी असेल, कच्च्या बच्चांसाठी असेल, आरोग्याचे अनेक विषय असतील किंवा आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठीचे कार्यक्रम, असे कार्यक्रमांची व्हरायटी ज्याला म्हणू शकतो ते देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. माझे सगळे सहकारी, सगळेच कार्यकर्ते, आमची सगळी मातृशक्ती खूप ताकदीनं या सगळ्या नियोजनात उतरलेले आहेत. त्यामुळे हजारो नागरिक या सगळ्या स्पर्धांमध्ये सहभागी होत आहेत. देवीचं दर्शन तर घेण्यासाठी अनेक जण येतातच, पण त्याचबरोबरीने या कार्यक्रमात सुद्धा अनेक जण, हजारो नागरिक सहभागी होत आहेत, याचा मला खरं तर आनंद आहे. आणि 26 वर्ष जेव्हा एखादा कार्यक्रम आम्ही साकारतो, एखादा उत्सव जेव्हा साकारतो, तेव्हा कळत न कळत नागरिकांच्या हृदयात त्या उत्सवाचं स्थान निर्माण होतं आणि आई अंबा मातेच्या आशीर्वादाने आमचा नवरात्री उत्सव हा जनमानसाच्या मनात स्थान प्राप्त केलेला नवरात्री उत्सव आता झालेला आहे. त्यामुळे खूप चांगला रिस्पॉन्स सगळ्या नागरिकांकडनं आहे.
आमदार या नात्याने पनवेलच्या जनतेसाठी आई माऊलीकडे काय मागणी?
खरं तर आमदार म्हणून बहुमान मिळाल्यानंतरचा हा पहिला नवरात्री उत्सव आहे आणि जे जी काही ताकद मला समाजकारणात, राजकारणात खरं तर मिळाली, कायमच आई आंबा मातेकडून, दुर्गा मातेकडून, आमच्या देवीकडून कायमच या आई माऊलीकडून मला प्रचंड ऊर्जा त्या ठिकाणी मिळालेली आहे. राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काम करताना अनेक अडचणी असतात, पण त्या अडचणीतून वाट मोकळी करून देण्याचं काम नेहमीच आमच्या आई माऊलीनं केलेलं आहे. आणि त्यामुळे ते आशीर्वाद आमच्यावरती, परिवारावरती, या प्रभागरूपी परिवारावरती कायम या आई माऊलीचे राहिलेले आहेत. आणि म्हणून आम्ही नवसाला पावणारी आई माऊली म्हणून या संबोधतो, कारण अशी प्रचिती अनेकांना या ठिकाणी आलेली आहे. अनेक जण नवस फेडायला या ठिकाणी येत आहेत आणि त्यामुळे उत्सव आहे, त्याचा उत्साह आहे आणि जोश आणि जल्लोष आहे आणि त्यामुळे नागरिक येत आहेत, मोठ्या संख्येने येत आहेत. या निमित्तानं मी पनवेलकरांना मनापासून शुभेच्छा देतो, या नवरात्रीच्या पावन पर्वाच्या शुभेच्छा देतो. दसऱ्यापर्यंत हा नवरात्री उत्सव आम्ही साकारणार आहोत आणि दसऱ्याच्या दिवशी या आई माऊलीला आम्ही मोठ्या विसर्जन मिरवणुकीने, जड अंतःकरणाने त्या ठिकाणी विसर्जनाच्या माध्यमातून आमच्या या उत्सवाची सांगता होणार आहे. त्यामुळे जसा रिस्पॉन्स या 9 दिवसात नागरिक देतात, विसर्जनाच्या दिवशी सुद्धा आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी व्हावं, विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावं, कारण अनेक प्रकारची पथकं, अनेक प्रकारचे नाविन्यपूर्ण उपक्रम या विसर्जन मिरवणुकीत सुद्धा आम्ही साकारणार आहोत. त्यामुळे सगळ्यांनी या विसर्जन मिरवणुकीचाही लाभ घ्यावा. दांडिया रसिकांसाठी खरं तर हे 9 दिवस मनमोकळे आनंदाने जगण्याचे 9 दिवस असतात. त्यामुळे नवरात्री उत्सव आम्ही साकारतोय. दांडिया रसिकांनी यावं, आनंद घ्यावा. त्या ठिकाणी त्यांच्यासाठी जे जे काही करता येईल ते आम्ही सगळ्या व्यवस्था या ठिकाणी केलेल्या आहेत. अनेक कार्यक्रम आहेत, दांडियाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे सगळ्यांनी या ठिकाणी यावं. दरवर्षी जसा आपण आनंद घेता त्याच पद्धतीने यावर्षी आपण आनंद घ्यावा, हीच माझी विनंती राहणार आहे.